मी जाणून घेणार आहे सगळ्यांची व्यथा, कसं या अशा परिस्थितीला तोंड देत आहेत म्हणून मी सगळ्यांना या, या ठिकाणी विचारणार आहे. अं, मला साधारणतः सांगा, तुम्ही इथले गावकरी आहेत, सध्या कसल्या कशा परिस्थितीमध्ये वावरत आहेत तुम्ही?
सध्याची साहेब इतकी बिकट परिस्थिती आहे. आता तुम्हाला सांगतो, जर समजा गावात जायचं म्हणलं किंवा एखादा पेशंट जर गावातून आणायचं म्हणलं तर आज रोजी कोणती समजा उपाययोजना नाहीये. आणि विषय काय आहे, फक्त हे जे गावातून चार दोन चप्पू आम्ही बांधलेले आहेत, हे जाणं येणं करण्यासाठी ज्याला इमर्जन्सी एखाद्याला दुःख लागलं, एखाद्याला काय अडचण झाली तर फक्त एवढी गोष्ट झाली. ह्या महापुरानं आम्हाला इतकं शिकवलं की आमच्या लेकरायचा तोंडचा घास देखील ह्या महापुरानं हिसकावून घेतला. लेकरायचे सो
सध्या लाईट पण नाही, पाण्याची सोय नाही आणि हा नाही, गिरणी नाही.
बरं, गिरणी चालू आहे का बंद?
येत नाही पाण्यामुळे सगळे मच्छर चावतात.
पत्रावर झोपतात.
हो, पत्र एक आई आमची आजारी, भाऊराव सुद्धा तोर तोर काळेगाव.
काय नाव आहे तुमचं? भाऊराव सुदामराव तोर, काळेगाव.
हो, आई आजारी तर इकडे आणता येत नाही आणि ते चार माणसाला धरून आणावं लागतं ना, तर मग आण त्याच्यामुळे आम्हाला तिकडेच राहावं लागलं.
हम्म हम्म हम्म.
चार दिवस झालं काहीच नाही.
कोणी खासदार आले होते, काय आश्वासन दिले?
काल त्यांनी आले आलते त्यावेळेस पहिल्यांदा इथंच थांबले होते, पुराच्या अलीकडून थांबले होते. नंतर आम्ही हे असे दोन चप्पू आणले आणि त्याच्यावाल्या कच्च्या काडीने त्याला बांधलं आणि इथं आणून उभे केल्याच्या नंतर बाप्पाला विनंती केली गावकऱ्यांनी की बाप्पा तुम्ही काय करा, आता बाकीचे जसे खासदार वगैरे जसे येऊन गेलेत तसं त्यांनी काय कोणी काय खरी परिस्थिती काय ही बघितली नाही. मग बाप्पा म्हणले तुमचं म्हणणं काय आहे नेमकं? तर आम्ही त्यांना सांगितलं की बाबा तुम्हाला या आमच्यासोबत पलीकडून काही जे लोक उभे होते त्यांनी हातावर केले ते आणि बाप्पा त्या ह्याच्यावरती वरती उभे होते. नंतर ते म्हणले तुमची परिस्थिती काय नेमकी मला बघायची सगळीच. तर म्हणलो बाप्पा तुम्हाला परिस्थिती जर बघायची असेल तर आमच्यासोबत पलीकडे यावं लागेल. तर मग नंतर काय केलं आम्ही इमर्जन्सी म्हणून हे दोन दोन चप्पलच्या लाद्या तयार करून कच्च्या लाकडाच्या ह्यानं आम्ही बांधल्या. बाप्पा आमच्यासोबत यायलाही तयार झाले गावकऱ्याच्या विनंतीनुसार. तर आम्ही त्यांना इथून पलीकडं पाहून नेलं तिकडं समजा पलीकडल्या साईडला. तर त्याला सगळं काय आहे ते दाखवलं त्यांना, जी परिस्थिती सत्य परिस्थिती जी आहे ते. कारण हे हे अलीकडे वेगळी परिस्थिती आहे, पलीकडे म्हणजे ते बघण्यासारखेच नाही, इतकी इतकी भयानक परिस्थिती आहे ती. तर काल बाप्पा पाहणी करायला आले तर आम्ही दोघ जण सोबत होतो. तर असं त्या.
महापुरात जवळपास आमच्या बीड जिल्ह्याला आतापर्यंत पंधरा वीस लोक म्हणजे खासदार होऊन गेलेत. पैकी आमच्या महापुरात आम्हाला मदत करायला फक्त आजचे कालचे बजरंग बप्पा सोनवणे हाच एकमेव व्यक्तिमत्व की जे ते आज खासदारकी आहेत, केंद्रातले प्रतिनिधी आहेत. त्यांनी काल इथं येऊन आमच्या सगळ्यांच्या भेटी घेतल्या, गावात सगळ्याच्या घरोघरी जाऊन आहे ती परिस्थिती पाहिली, जाणून घेतली आणि ते म्हणाले की आमच्या पद्धतीने आम्ही तुम्हाला शक्य तेवढी मदत करू. पण कालच्या चॅनलला आम्ही जो पाहिला त्यांच्या ऑपोजिट मधला विरोधातला जो चॅनल चालू होता त्या विरोधातल्या बातम्या ज्या होत्या त्या योग्य.
आणि विषय काय आहे, जे खासदार साहेब समजा आमची परिस्थिती पाहायला आलेले आहेत त्यांना आम्ही विनंती केली हात जोडून, साहेब तुम्ही आमची जी परिस्थिती आहे गावातली ही परिस्थिती पहा. त्यामुळे त्या माणसाच्या हृदयाला थोडा पाझर फुटला आणि ते आमच्या सोबत आले. तर कालची एक न्यूज आम्ही ऐकली की हा माणसाच्या अं, पांढऱ्या कपड्याला डाग लागू नये म्हणून ह्या माणसानं पुरातले माणसं पुरात ढकलले. अरे असं नाही, ते राजकारण झाला. आज जी आमची परिस्थिती, ही परिस्थिती पाहण्यासाठी तो माणूस आमच्यासाठी आमच्या शब्दाला जागलाय. त्याच्यामुळे माझी एक विनंती आहे या चॅनलच्या माध्यमातून, ते तुमचा बाकीचा राग, रो दोष, विरोध प्रतिविरोध, राजकारण हे सगळं आज खड्ड्यात घाला.
काहीच नाही.
बरं.
देतात लोक, खातात मागून, आईवर जातो आणि काय करा.
हम्म, हम्म. बर, बरं, तुमच्या शाळा गेल्या, तुमच्या शाळा गेल्या, कोणी दखल घेतली का?
हा, एक मुलगा आहे. कोण घेईन दखल?
सर?
सरकारने दखल घेतली ना का ना? चार दिवस झालं सरकारच आलं नाही, काल आले.
शेळ्या सांभाळीत होते, दोन चार शेळ्या होत्या, हे होत्या. रातचं पाणी आले, कुणी हे येईनात लोक पळत. मग काड्या कशा काड्या नाही तर काय नाही, गेल्या दोन चार गेल्या, दोन हायता त्या बांधल्या तिकडून येऊन खा. त्याला चारा नाही, पाणी नाही, काय नाही. हिंडते मी लोकांच्या रानू माळ, कोण कुणाला असते.